शासनाकडं याही अडतीस किलोमीटरला आम्ही पाचपट देण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारे आमचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, असं पत्र आलेलं आहे, पण त्यालाही अजून मान्यता मिळालेली नाही. शक्तिपीठाचा त्यात उल्लेखही नाही. आमचं म्हणणं आहे शक्तिपीठालाही त्याच न्यायानं दिलं तर कदाचित शेतकऱ्यांचा विरोध कमी होऊ शकतो.
शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडनं विरोध झाला, त्यानंतर हा महामार्ग वादात सापडला आणि त्यानंतर आता सरकारनं हा महामार्ग पुन्हा एकदा सुरू करण्याची किंवा त्याची त्यासाठीची तयारी सुरू केली आहे. मात्र याला विरोध केला आहे, शेतकऱ्यांनीही विरोध केला आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते Raju Shetty सर देखील आहेत. सर, तुमची आत्ता नेमकी काय भूमिका आहे?
शक्तिपीठ महामार्गाची काही आवश्यकता नाही असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण एक तर नागपूर रत्नागिरी जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो कोल्हापूरपर्यंत या शक्तिपीठ महामार्गाला जवळपास समांतर आहे. म्हणजे या दोन महामार्गामध्ये कुठं दोन किलोमीटर किंवा वीस किलोमीटर एवढाच दोन्हीमध्ये अंतर आहे. म्हणजे अगदी नांदेडपासून समांतर अशा पद्धतीनं हा महामार्ग आलेला आहे. मग आहे त्या महामार्गावर सध्या रहदारी नाही आहे. तिथलं राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाकडनं मी माहिती घेतली, तिथले जे टोल नाके आहेत तिथं किमान दररोज चाळीस लाख इतकं कलेक्शन अपेक्षित असताना केवळ सात ते आठ लाख रुपये इतकंच कलेक्शन होतं. याचाच अर्थ सध्या प्रचलित असणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तोच पूर्ण क्षमतेनं चालत नाही, तो तोट्यात चाललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून नवा महामार्ग बांधण्याची काही आवश्यकता नाही. आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची जमीन जाते. शेतकऱ्यांचे जमीन अधिग्रहित करत असताना पूर्वी समृद्धीला किंवा त्यापूर्वी जे काही अधिग्रहित झालं त्याला चौपट आणि पाचपट बाजारभावाच्या मोबदला दिला गेला. आणि दोन हजार एकवीसला महाविकास आघाडीचं सरकार असतानाच्या काळामध्ये या कायद्यामध्ये एक दुरुस्ती झाली आणि त्याचं मानक दोन केल्यामुळं आता केवळ दुप्पटच मोबदला मिळणार. म्हणजे समजा शक्तिपीठ महामार्गाला जी रक्कम मिळते ती समृद्धी महामार्गाला मिळणाऱ्या रकमेच्या केवळ चाळीस टक्के आहे, म्हणजे साठ टक्के नुकसान केलं. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. समृद्धी महामार्गाला शेतकऱ्यांनी स्वखुशीनं जमिनी दिल्या का दिल्या, त्याचं कारण त्यावेळी शेतकऱ्यांनी विचार केला तर आपली थोडी एक अर्धा एकर जमीन गेली तर मिळालेल्या पैशातून एक दोन एकर जमीन दुसरीकडे घेता येईल, आपली शेती पुन्हा करता येईल. परंतु इथं मात्र शेतकऱ्यांची लूट होणार आहे. आणि कोल्हापूर आणि नांदेड जिल्ह्याचं तर गोष्ट वेगळीच आहे, कारण इथं मुळातच बागायती जमीन आहे आणि ते द्यायला तयार नाही. सांगली जिल्ह्याचाही मोठा भाग त्याच्यामध्ये आहे, ती बागायती जमीन असल्यामुळे शेतकरी द्यायला तयार नाहीत. आणि त्यामुळं मी असं ऐकलंय की कोल्हापूर आणि नांदेड वगळता इतरत्र शक्तिपीठ महामार्ग करणं, पण त्याची सुद्धा गरज नाही असं मला वाटतं. आणि करायचंच असेल तर किमान पाचपट मोबदला जो पूर्वी दोन हजार तेराच्या कायद्यानुसार दिला जायचा तो द्यावा, मग कदाचित शेतकरी तयार होतील. विकासाला आमचा विरोध नाही, पण विकासाच्या नावाखाली जर का शेतकऱ्यांची लूट होणार असेल तर मात्र ती आम्ही लूट होऊन देणार नाही.
रस्ते महामंडळाकडनं तुम्हाला पत्र देण्यात आलंय, त्या पत्रात नेमकं काय म्हणलंय?
नाही, सव्वीस जूनला मला एक रस्ते Maharashtra रस्ते विकास मंडळाकडनं एक पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये नागपूर रत्नागिरी जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यातला कोल्हापूर जिल्ह्यातला एक अडतीस किलोमीटरचा मार्ग अजून जमीन अधिग्रहित व्हायची आहे आणि त्याला आता ह्या नव्या कायद्याप्रमाणे होतं म्हणजे केवळ दुप्पट रक्कम मिळणार आणि त्यामुळे त्याला आक्षेप होता आमचा आणि त्यामुळं आम्ही तो ते काम बंद पाडलेलं आहे. म्हणजे नैसर्गिक न्यायाला धरून होत नाही. एकाच रोडला अडतीस किलोमीटर सोडून बाकी सगळ्या जवळपास सहा आठशे किलोमीटर अंतर जे आहे ते पाचपट रक्कम देऊन त्याचा मोबदला शेतकऱ्यांना दिला जातो आणि केवळ मधल्या अडतीस किलोमीटरच्या पॅचला दुप्पट दिलं तर ते अन्यायकारक होईल म्हणून त्याला विरोध केला होता. त्यावेळी त्या रस्ते विकास मंडळाच्या पत्रात मला असं कळवण्यात आलं की आम्ही शासनाकडं याही अडतीस किलोमीटरला आम्ही पाचपट देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारे आमचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे, असं पत्र आलेलं आहे. पण त्यालाही अजून मान्यता मिळालेली नाही. शक्तिपीठाचा त्यात उल्लेखही नाही. आमचं म्हणणं आहे शक्तिपीठालाही त्याच न्यायानं दिलं तर कदाचित शेतकऱ्यांचा विरोध कमी होऊ शकतो.
पण आधी हा रस्ता थांबवण्यात आला होता, हा प्रस्ताव थांबवण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा तो सुरू करण्याची तयारी दाखवत आहे सरकार. मग नेमकं कोणाचं हित साधता साधताना बघते?
असं आहे की शहाऐंशी हजार कोटीचा हा डी पी आर आहे आणि मग मला सांगा की शहाऐंशी हजार कोटी ही रक्कमच इतकी मोठी आहे. अनेक राजकीय नेत्यांना, अनेक ठेकेदारांना, अनेक लोकप्रतिनिधींना तोंडाला पाणी सुटण्यासारखी ही रक्कम मोठी आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध डावलून पुन्हा पुन्हा हा रस्ता लादण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही ते होऊन देणार नाही, आम्ही ताकदीनं ते मोडून पाडू.
नेक्स्ट भूमिका तुमची नेमकी काय असणार?
आता याच्यामध्ये या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये काही मंडळी आता आलेली आहेत विरोधी पक्षातली. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. यदा कदाचित उद्या Maharashtra तलं सरकार बदललं तरीसुद्धा ते ज्या पक्षात आहेत की ज्या आघाडीत आहे त्या आघाडीचं सरकार आलं तरीसुद्धा ते होऊन देणार नाही, याची त्यांनी ठाम खात्री ज जनतेला द्यावी. कारण या शक्तिपीठ महामार्गामुळे जवळजवळ सहा ते सात खासदारांना पराभूत व्हावं लागलेलं आहे आणि पुन्हा आता निवडणुकीच्या तोंडावर त्याला विरोध करायचा आणि पुन्हा तो रस्ता लादायचा असा असेल तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. कारण आज जे शक्तिपीठ महामार्गाला विरोध करतायत त्यांनीच त्यांचं सरकार असताना जे काही दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करायची केलेली आहे ती बेकायदेशीर केलेली आहे आणि ती दुरुस्ती या महाविकास आघाडीच्या नेत्यांनीच केलेली आहे. त्यामुळे त्यांना सुद्धा नैतिक अधिकार नाही आंदोलन करण्याचा.
आता नवीन आघाडीची आज बैठक होणार आहे, त्या संदर्भात काय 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 निर्णय होऊ शकतात?
चळवळीची पार्श्वभूमी असणारे छोटे मोठे जे Maharashtra मध्ये पक्ष आहेत, संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, त्या साऱ्यांना एकत्र करण्याचा एक आमचा प्रयत्न आहे. अर्थात शंभर टक्के यशस्वी झाला आहे असं मी दावा करत नाही, परंतु तो एक प्रयत्न आमचा चालू आहे. कारण असं आहे की आज इतके सारे प्रश्न आहेत, असंघटित मजुरांचे प्रश्न आहेत, का असंघटित कामगारांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत. आज ह्या क्षणापर्यंत Maharashtra मध्ये तीन हजार तीनशे कोटी रुपयाची विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थकलेली आहे. एका बाजूला उधळपट्टी करणाऱ्या योजनांची खैरात केली जाते आणि दुसऱ्या बाजूला जी मूलभूत गरज आहे शिक्षणाची, आज शिक्ष गरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते आणि त्यांच्या दृष्टिकोनातून ही रक्कम मोठी आहे, त्यांचं शिक्षण अर्धवट राहायला लागलेलं आहे. ती शिष्यवृत्ती का दिली गेली नाही याबद्दल विरोधी पक्षसुद्धा आवाज उठवायला तयार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, शहरी लोकांचे प्रश्न आहेत, महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि हे सारे प्रश्न घेऊन विरोधी पक्षसुद्धा लढताना कुठेतरी दिसत नाही. चार वर्ष दहा महिने या साऱ्या सामाजिक संघटनांनी, छोट्या मोठ्या पक्षांनी हे सारे जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावरची लढाई करायचे, आंदोलनं करायचे, लाट्या काट्या खायच्या, तुरुंगात जायचं आणि निवडणुका जाहीर झाल्या की पांढरे डगले घालून हे प्रस्थापित राजकीय पुढारी येणार आणि भ्रष्ट मार्गाने कमावलेला पैसा उधळून निवडणुका जिंकणार आणि पुन्हा आहे तेच. कारण गेल्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष होतं आणि महायुतीचं अडीच वर्ष आहे. आम्ही दोन्ही सरकारं बघितलेले आहेत आणि काय पात्रतेचे आहेत हे बघितलं आहे. आणि त्यामुळं प्रत्येक मतदारसंघामध्ये एखादा आश्वासक चेहरा, ज्याच्याकडं मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न मांडण्याची क्षमता आहे, ज्याचे हात स्वच्छ आहे, चारित्र्य स्वच्छ आहे, असा चेहरा शोधून काढून आमच्या साऱ्यांच्या चळवळीची पुण्याई त्याच्या पाठीमागे लावायची आणि जनतेसमोर एक आश्वासक चेहरा म्हणून उभा करायचा, असा एक आमचा प्रयत्न आहे.
पण जेव्हा अशा आघाड्या नवीन समोर येतात तेव्हा दोन्ही म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी हे दोन्ही सध्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सक्षम नाही असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के नाही आहेत. मग शेतकऱ्यांचा आत्महत्या का वाढल्या?
देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या होणारं राज्य म्हणून Maharashtra राज्य पुढं आलेलं आहे. ही नामुष्की नाही का? ही भूषणावह गोष्ट आहे का? आणि म्हणून हे का झालं? कारण धोरण कुठेतरी चुकायला लागलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हे सारे प्रश्न घेऊन चव्हाट्यावर आणून आम्ही असा दावा करत नाही की आम्ही सत्ता प्राप्त करणार आहोत, पण जो कोणी सत्तेवर येईल त्याच्यावर अंकुश ठेवायचं काम मात्र नक्कीच आम्ही करू.
दोन्ही आघाड्यांचं जेव्हा एक नवीन आघाडी तयार होते तेव्हा दोन्ही आघाड्यांचं असं म्हणणं असतं की एक प्लॅन बी म्हणून अशा आघाड्यांकडे बघितलं जातं, त्याबद्दल काय मत?
Maharashtra चा सातबारा काय ह्यांच्या बापदाद्यांच्या ना नावावर लिहून ठेवलेला आहे काय? कुठला प्लॅ बी टीम आणि हे टीम, तुम्ही काय अधिकार आहे? जेव्हा माणूस संकटात सापडतो त्यावेळी हे बिळात लपलेले असतात आणि निवडणुका आले तर बाहेर पडतात. यांना काय अधिकार आहे असं म्हणायचा? प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा आणि जनतेला चांगला प्रस पर्याय देण्याचा अधिकार आहे. जनतेला ठरवून दे ना काय करायचं ते.
या आघाडीचे नवीन चेहरे कोण असणार आहे किंवा प्रस्तावित चेहरे कोण असणार आहे?
एक तर ही जी आमची प्रस्तावित आघाडी याला कोणी नेता नाही. आम्ही सामुदायिक नेतृत्वाच्या माध्यमातून शोकाणू समिती स्थापन करून एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपल्यासोबत Raju Shetty सर होते. नवीन आघाडी कशी असणार आहे आणि सरकार किंवा विरोधक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास सक्षम नाही असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलंय. कॅमेरामॅन विजय राऊतसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.